नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. पहा बरं मी आज कोणती रेसिपी बनवणार आहे. आज रेसिपी पाणीपुरी फ्लेवर चिवडा. त्या चिवड्यामध्ये पाणीपुरीचा स्वाद येईल आणि कोणालाही आवडेल असा हा चिवडा होतो आणि घरामध्ये पटकन संपणारा चिवडा आहे. येता जाता केव्हाही खाऊ शकता. मी मुरमुरे घेतलेले आहेत, याला तुम्ही चुरमुरेही म्हणू शकता. मी या वाटीने सहा वाटी मुरमुरे घेतलेले आहेत. मुरमुरे चाळून आणि निवडून घेतलेले आहेत. आता चिवडा क्रंची आणि कुरकुरीत होण्यासाठी मी काय करते आणि चिवडा कसा बनवते, प्लीज रेसिपी स्किप न करता पहा. नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल. चिवडा क्रंची होण्यासाठी मी मुरमुरे थोडे थोडे करून भाजून घेणार आहे. क्रंची होईपर्यंत भाजायचे आहेत मुरमुरे. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. मुरमुरे असे हे पहा, असे क्रंची व्हायला हवे. आता हे मुरमुरे मी सगळे भाजून झालेले आहेत, थंड करून घेते. चिवड्यासाठी मसाला बनवते. एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर, अर्धा चमचा चाट मसाला. ह्या चिवड्यामध्ये हळदीचा वापर आपल्याला कमी करायचा आहे, नाहीतर रंग बदलतो. पाव चमचा हळद, पाव चमचा काळं मीठ आणि आपण नेहमी वापरतो ते स्वयंपाकामध्ये चवीनुसार मीठ मिक्स करते. पाणीपुरी मसाला तुम्ही यामध्ये अर्धा चमचा वापरू शकता. मी कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता आणि हिरवी मिरची हे सगळं मी धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. तेल गरम झालंय. एक वाटी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे तळून झाले आहेत. एक वाटी डाळवं तळून घेते. डाळवं तळून झालेलं आहे. एक वाटी सुक्या खोबऱ्याचे काप ते सुद्धा तळून घेते. खरपूस तळून घ्यायचे सुक्या खोबऱ्याचे काप. सुक्या खोबऱ्याचे काप तळून तयार. एक वाटी पुदिन्याची पानं, पुदिन्याची पानं तळून तयार आहेत. एक वाटी कोथिंबीर तळून घेते. कोथिंबीर तळून तयार. पाव वाटी कढीपत्त्याची पानं, दोन चिरलेल्या हिरव्या मिरच्या. कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या तळून तयार. आता ही तळलेली कोथिंबीर मिक्सरच्या भांड्यात घालते आणि कोथिंबीर, पुदिना सगळं मी थंड करून घेतलेलं आहे. तळलेली पुदिन्याची पानं, तळलेली कढीपत्ता आणि मिरची मिक्सरला पेस्ट करून घेते. हे वाटलेलं चिवड्यासाठी मिश्रण एका भांड्यामध्ये भाजून घेतलेले मुरमुरे घालते. डाळवं, शेंगदाणे आणि खोबरं तळलेलं यामध्ये मिक्स करते. हा तयार केलेला मसाला मिक्स करते. अर्धी वाटी तेल, तेल गरम झालंय, हे मिश्रण घालते त्यामध्ये. कोथिंबीर, पुदिना, कढीपत्ता आणि मिरची याचं वाटलेलं आहे मिश्रण. हे मिश्रण मी तेलामध्ये एक मिनिट परतून घेतलेलं आहे. बाउलमध्ये ओतायचं आहे. मिक्स करते. रंगही छान येईल आणि एक फ्लेवर येईल चिवड्याला. वेगळ्या पद्धतीचा चिवडा म्हणू शकता. एक चमचा चाळलेली पिठी साखर मिक्स करते. पिठी साखर. आता ह्या चिवड्यामध्ये तुम्ही पिवळी शेव घालू शकता, काहीच हरकत नाही. चिवडा आता तयार आहे. पाणीपुरी फ्लेवर चिवडा. चिवडा बाउलमध्ये सर्व करते. पाणीपुरी फ्लेवर चिवडा घरच्या घरी बनवता येतो. पटकन संपणार आहे चिवडा, डबा पटकन रिकामी होणार आहे. त्याची टेस्ट वेगळी लागणार आहे. आपण नेहमी चिवडा बनवतो पण ह्याच्यात थोडी टेस्ट वेगळी आहे चिवड्याची. world of shobha चॅनलवर अशा छान व्हेरिएशन रेसिपी आहेत. प्लीज रेसिपी शेअर करा, रेसिपीला लाईक करा आणि world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज यूट्यूबवर कमेंट करा. आपल्या छान कमेंट येतात त्याबद्दल धन्यवाद. आणखी नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. नमस्कार.